अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे अंगारकी चतुर्थी. अंगारकी चतुर्थीनिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जेव्हा कृष्ण पक्ष पक्षाची चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा त्याला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणतात. चतुर्थी मंगळवारी पडल्यास मंगळाचा प्रभाव देखील गणेशाच्या पूजेमध्ये वाढतो. पुराणानुसार असं म्हटलं जातं की जो कोणी या दिवशी गणेशाची पूजा करतो, उपवास ठेवतो, त्याला गणेशाच्या कृपेसह शुभ फळ प्राप्त होते. अशीच एक कहाणी आहे अंगारकी चतुर्थीची. शेवटपर्यंत तुम्ही नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. अवंती नगरीमध्ये क्षिप्रा नदीच्या तीरावर भारद्वाज मुनी राहत होते. त्यांनी कठोर तपश्चर्या केली होती. ते गणेशाचे निस्सीम भक्त होते. आश्रमात येणाऱ्या मुलांना ते गणेशाची आराधना शिकवत असत. त्यांना मूलबाळ नव्हते. एके दिवशी भारद्वाज मुनी नदीमध्ये स्नान करून काठावर ध्यान करीत बसले. त्यावेळी नारदाची स्वारी तिथे आली. नारदांनी त्यांना ध्यानातून बाहेर काढले आणि म्हणाले, हे बघा, गणेशदेव तुम्हाला प्रसन्न झाला आहे. तुमच्यासमोर जे तान्हं बाळ आहे तो गणेशच तुम्हाला प्रसाद म्हणून दिला आहे. भारद्वाज मुनींना आश्चर्य वाटले. त्यांनी त्या मुलाला मांडीवर घेतले. लाल लाल जणू अंगारच. ते म्हणाले, या बाळाचे नाव अंगारक पुत्र मला भूमीने दिला म्हणून याला भीम म्हणूया. मुनींनी त्या बाळाला आपल्या आश्रमात नेले. मोठ्या प्रेमाने त्याचे लालन पालन केले. बालपणापासून त्याला वेदविद्या शिकविली. तो गणेशाची आराधना करू लागला. एके दिवशी तो आश्रमातून निघून गेला. त्याने नर्मदेची परिक्रमा केली. तेथील एका निवांत जागी त्यांनी गणेशाची कठोर आराधना केली. संकष्टी चतुर्थीच्या रात्री चंद्रोदयाच्या वेळी अंगारक गणपतीच्या ध्यानात मग्न झाला. त्याची कठोर साधना फळास आली. गणेश प्रकट झाले. ते म्हणाले, वत्स, तुझे कल्याण असो. तुला काय हवं ते मागून घे. मला धन मन काहीच नको, कीर्ती नको. तुमच्या रूपात मला विलीन करा, मुक्त करा. बाळाची मागणी ऐकून श्री गणेश म्हणाले, तथास्तु. अंगारका, तू भूमिपुत्र मंगळ आहेस. आज मंगळवार आहे, संकष्टी चतुर्थीही आहे. ही माझी आवडती तिथी आहे. आज तू माझ्याशी एकरूपता प्राप्त तू केलीस. तुझ्यामुळे मी मंगलमूर्ती झालो. आजच्या मंगळवारी संकष्टी चतुर्थीला अंगारकी चतुर्थी हे नाव दिले जाईल. अशा या अंगारकी चतुर्थीचे अशा या अंगारकी चतुर्थीचे व्रत करणाऱ्यांना एकवीस संकष्ट चतुर्थी केल्याचे पुण्य लाभतं. बाळ अंगारक गणेश मूर्तीत विलीन झाला. पुढं अंगारकी चतुर्थीचे व्रत सारेजण निष्ठेने करू लागले. त्यांना गणेश देवता प्रसन्न होऊ लागली. श्री गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धी प्रदायक संकष्टहर मे देव ग्रहणार्घ्यम नमोस्तुते. कृष्णपक्षे चतुर्थे तु संपूजित विधुदये क्षिप्रप्रसीद देवेश अंगारकाय नमस्तुते. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ.